नमस्कार, मी अनुजा. सध्या कोकणातील आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरणाला एक नवीन वळण लागतंय. सुरुवातीला शिंदे गटाचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना त्यांच्याच महायुतीतील मित्रपक्ष भाजपकडून टार्गेट केलं जात होतं, परंतु आता भाजपचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण अचानकपणे टार्गेटवर आले. त्यामुळे सध्या राजकीय वातावरण बरंच तापलेलं पाहायला मिळतंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या समर्थकांनी कदम यांच्या विरोधात रोष व्यक्त करत त्यांचे पुतळे जाळले आणि त्यांना टार्गेट केले. केसरकरांवर सुरू झालेला राजकीय संघर्ष आता चव्हाणांवर येऊन ठेपलाय. महायुतीतील या अंतर्गत तणावाने कोकणातील राजकारणाला नवी दिशा मिळाली आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रलंबित विकास कामांबाबत तसेच गेळी येथील कबुलायतदार गावकर जमीन प्रश्नांवरून भाजपच्या संदीप गावडे आणि राजन तेलींकडून केसरकरांना टार्गेट केलं जात होतं, परंतु आता भाजपचे रवींद्र चव्हाण शिंदे गटाचे नेते रामदास कदमांच्या टार्गेटवर आले आहेत. रामदास कदमांनी मुंबई गोवा हायवे संदर्भात मंत्री रवींद्र चव्हाणांना कुचकामी म्हटलंय. त्यामुळे सध्या कोकणात भाजप आणि शिंदे गट यांच्यात संघर्ष पाहायला मिळतोय. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरले आहेत.
हा मूर्ख माणूस आहे, अवकात नाही आहे त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग. मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसवू.
आम्ही इथे त्यांचा पुतळा झालेला आहे, चपलाचा हार घेतलेला आहे. आमच्या भगिनींनी त्यांच्या पुतळ्याला जोडांनी मारलेलं आहे. संदीप गावडेने आता सांगितलेलं आहे की जर त्यांनी जर माफी मागितली नाही तर इथे शिंदे सेनेचा कुठचाही नगरपालिकेतला एक नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आमदार सोडाच, इथं कोणी निवडून येऊ शकत नाही. त्यांनी ध्यानात घ्यावं आणि साहेबांची माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद करतो.
सावंतवाडी मतदारसंघातील हा नवीन राजकीय तणाव आगामी निवडणुकीत कोणतं वळण घेणार? केसरकरांपासून चव्हाणांपर्यंत पोहोचलेला हा संघर्ष महायुतीच्या भवितव्यावर कसा परिणाम करेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.